आजचा होता गुरुवार. मी दुपारी घर पुसून काढलं. त्यानंतर ना मम्मी बाजारात गेली. बाजारातून मम्मीने भाजीपाला वगैरे आणलेला होता. गुरुवारच्या दिवशी जामनेरचा बाजार असतो. त्यानंतर ना मम्मीने उडदाची डाळ पण आणलेली होती गावरान. गिलके, बटाटे, वांगे, मिरची, हिरवी मिरची, कोथिंबीर, मेथीची भाजी, गोबी आणि अद्रक, टमाटर आणि रुद्रमासाठी खाऊ, वांगे एवढं इत्यादी आणलेलं होतं. त्यानंतर मी घराला झाडू मारला. मम्मी आज भरीत करणार होती. भरताचे वांगे पण होते. त्यानंतर ना मम्मीनी कांद्याची पात वगैरे कापून घेतली आणि त्याचेच कांदे भरतामध्ये घातले. त्यानंतर ना मम्मीने ते जे वांगे शिजवलेले होते ना, भाजलेले होते ना, ते खलबत्त्यामध्ये कुटून घेतले चांगले. कोथिंबीर घातली भरपूर, शेंगदाणे, कांद्याची पात वगैरे आणि आम्ही जेवण केलं आणि मम्मीने रात्रीला तूप बनवलं.